महाराष्ट्राच्या लाडक्या बहिणींनो, राज्यात आचारसंहिता चालू आहे, त्यामुळे केवायसी मुदतवाढीबाबत उलटसुलट चर्चा सुरू आहे. तसेच नोव्हेंबरचा हप्ता कधी जमा होणार याचीही चिंता आहे. पण घाबरू नका, कारण लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आहे. चला पाहूयात. नमस्कार, मी साक्षी रावणंग, Prahaar Newsline मध्ये आपलं स्वागत आहे. मुख्यमंत्री ladki bahin yojana महिलांच्या आशेचा किरण. मात्र स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे पडघम वाजले आणि आचारसंहिता लागू झाली आणि केवायसी अपडेटमुळे लाडक्या बहिणींची चिंता वाढली. त्यातच आता नोव्हेंबर महिना संपायला आलाय. चार पाच नव्हे तर चक्क वीस दिवस झालेत तरी खात्यात पंधराशे रुपयांचा हप्ता जमा झालेला नाहीये. पण लाडक्या बहिणींनो, तुम्ही चिंता करू नका, निवडणुकीपूर्वीच लाडक्या बहिणींना हक्काचा हप्ता मिळणार आहे. नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. बरं का, हे आम्ही नाही तर चक्क अदिती तटकरे यांनी सांगितलंय. ladki bahin yojana व्यवस्थित सुरू आहे. E-KYC न केलेल्यांसाठी अठरा नोव्हेंबर ही अंतिम तारीख देण्यात आली होती. मात्र ही मुदत आता एकतीस डिसेंबर पर्यंत वाढवली आहे. त्यामुळे लाखो बहिणींना दिलासा मिळालाय. त्यातच वेबसाईट मधील तांत्रिक अडचणी दूर करण्यात आल्याचंही सांगितलं जातंय. एकवीस ते पासष्ट वयोगटातील दोन पूर्णांक चौतीस कोटी महिलांना दरमहा पंधराशे रुपये दिले जातात. हे केवळ पैसे नाहीत तर ती स्वावलंबनाची ताकद आहे. पण E-KYC न केली तर तुमचा पुढचा हप्ता रखडेल ही भीती आहे. ग्रामीण भागातल्या बहिणींना मुलांच्या शिक्षणासाठी या योजनेचा लाभ होतो. ladki bahin yojana म्हणजे महिलांच्या सक्षमीकरणाला प्राधान्य अशी सरकारची भूमिका आहे. आता डिसेंबरचा शेवटचा हप्ता जमा होणार आहे, तेव्हा लाडक्या बहिणींनो स्माइल प्लीज. माहिती आवडली असेल तर कमेंट्स मध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.